Good morning. तुम्ही ट्यून केलंय 90.4 green FM. मी RJ Sharayu आहे आपल्यासोबत. सुरू होतोय आपला कार्यक्रम वाचाल तर वाचाल. या वाचनातूनच तर मन संस्कारित होतं. मनावर सुसंस्कार घडवायचे असतील तर छोट्या छोट्या गोष्टी खूप परिणामकारक ठरतात आणि हे लेखिका सुधा मूर्ती यांनी खूप चांगल्या प्रकारे ओळखलं. इन्फोसिसचे फाउंडर श्री नारायण मूर्ती यांच्या पत्नी केवळ एवढीच ओळख नाही, तर संपूर्ण देशभरात वाचनाची चळवळ घडवून आणणाऱ्या, जगभरातील ग्रंथालयांना पुस्तकं भेट देणाऱ्या आणि इन्फोसिस फाउंडेशनच्या माध्यमातून अनेकांना मदतीचा हात देणाऱ्या सुधा मूर्ती. सुधा मूर्ती यांच्या लेखनाचं वैशिष्ट्य म्हणजे त्यांच्या छोट्या छोट्या गोष्टी हृदयापर्यंत तर पोहोचतातच, परंतु त्या केवळ मनोरंजनासाठी नसतात, तर ती प्रत्येक गोष्ट आपल्याला काहीतरी शिकवत असते. असंच त्यांच्या छोट्या छोट्या गोष्टींचं एक पुस्तक वाइज अँड अदरवाइज. पुस्तकामध्ये जवळजवळ 26 गोष्टी आहेत, ज्यातली प्रत्येक गोष्ट आपल्याला काही ना काही संदेश देत असते. अगदी पहिलीच गोष्ट या पुस्तकातली आपल्या भेटीला येते ती म्हणजे सचोटी हृदयातून येते. आणि ती कशी हे सांगत असताना एक गोष्ट सुधा मूर्ती आपल्याशी शेअर करतात. त्या सांगतात, 3 वर्षापूर्वीची गोष्ट. जून महिन्यातील एक प्रसन्न सकाळ होती. मी नेहमीसारखी कन्नड वर्तमानपत्र वाचत बसले होते. त्या दिवशी SSCचा निकाल जाहीर झाला होता. आतल्या पानावर उत्तीर्ण झालेल्यांची यादी छापली होती, तर वरच्या पानावर गुणवत्ता यादीत आलेल्या विद्यार्थ्यांचे फोटो झळकत होते. जवळजवळ अख्खं पान त्यांनी व्यापलं होतं. गुणवत्ता यादीत आलेल्या विद्यार्थ्यांबद्दल मला नेहमीच अपार कौतुक वाटतं. गुणवत्ता यादीत नाव येणं हे केवळ मानवाच्या बुद्धिमत्तेचंच निदर्शक आहे असं नाही, तर विद्यार्थ्यानं हे यश मिळवण्यामागे किती अपार मेहनत केली आहे, किती दृढनिश्चय आणि प्रयत्नशीलता आहे हेही दिसून येतं. त्याच वेळेला सुधा मूर्ती यांना एका नावावर त्यांची नजर खिळते. त्याबद्दल सुधा मूर्ती लिहितात की त्या दिवशी वर्तमानपत्रात आलेल्या या सगळ्या फोटोमधून एका फोटोनं माझं लक्ष वेधून घेतलं. माझी नजर त्यावरून हटेना. तो तसा अशक्त, नाजूक दिसत होता, पण त्याच्या डोळ्यात जी काही चमक होती ती मंत्रमुग्ध करणारी होती. त्या मुलाविषयी आणखी काही जाणून घ्यायची इच्छा झाली. त्याचं नाव होतं हनुमंतप्पा. त्याचं गुणवत्ता यादीत 8वा क्रमांक आला होता. आश्चर्याची गोष्ट म्हणजे दुसऱ्या दिवशी परत एकदा त्याचा फोटो झळकला. या खेपेला त्याची मुलाखतही छापलेली होती. मी उत्सुकतेनं वाचली. तो एका हमालाचा मुलगा होता, खेड्यात राहत होता. त्याच्या वडिलांची मिळकत दिवसाला फक्त 40 रुपये होती. त्यामुळे त्याला पुढं शिकणं शक्य नव्हतं असं त्यानं मुलाखतीत म्हटलं होतं. ही गोष्ट सुधा मूर्ती यांच्या जिव्हारी लागली आणि त्यांनी पुढं काय केलं तर त्यांनी त्या मुलाशी संपर्क साधला आणि त्याला पुढे शिकवण्याची इच्छा व्यक्त केली. एवढंच करून त्या थांबल्या नाहीत, तर त्यांनी पैसे पाठवले आणि ऑफिसचा तपशीलवार पत्ताही कळवला.
खरी गोष्ट तर पुढे आहे. सुधामूर्ती लिहितात, असेच दिवस गेले. एक दिवस अचानक आठवण झाली. हनुमंतप्पाला पुढच्या 6 महिन्यांचे पैसे पाठवायचे होते. मी पुन्हा एकदा त्याला 1800 रुपयांचा ड्राफ्ट पाठवून दिला. त्याचीही पोच देणारं पत्र उलट टपाली आलं. आश्चर्याची गोष्ट अशी की पत्रासोबत त्यानं पाकिटातून काही पैसे पाठवले होते. मॅडम, त्यानं लिहिलं होतं, तुम्ही पुढच्या 6 महिन्याचे पैसे मला पाठवून दिले, हा तुमचा चांगुलपणा. पण गेले 2 महिने मी बेल्लारीत नव्हतो. आधी महिनाभर आमच्या कॉलेजला सुट्टी होती आणि नंतरचा महिनाभर संप होता. तेव्हा हे दोन्ही महिने मी घरीच होतो. या काळात माझा खर्च 300 रुपयाहून कितीतरी कमी झाला. त्यामुळे मी माझ्या खर्चातून वाचलेले 300 रुपये तुम्हाला परत पाठवत आहे. त्याचा कृपया स्वीकार करावा. मी थक्क झाले. इतकी गरिबी आणि तरीही एवढा प्रामाणिकपणा. आणि एक गोष्ट यातून शिकले की सचोटी, प्रामाणिकपणा ही काही कुण्या एका विशिष्ट वर्गाची मक्तेदारी नव्हे. त्याचा शिक्षणाशी किंवा श्रीमंतीशीही संबंध नाही. ती कोणत्याही विद्यापीठात शिकवली जात नाही. अनेक माणसांच्या ठाई ती हृदयातूनच फुलून आलेली असते. या साध्या सुध्या हनुमंतप्पानं सुधामूर्ती यांना एक गोष्ट शिकवली, ती म्हणजे सचोटी हृदयातूनच येते. मित्र हो, सुधामूर्ती यांचं हे वाइज अँड अदरवाइज पुस्तक खूप सुंदर. ऐकूया पुस्तकाबद्दल आणखी थोडंसं, परंतु इथं घेऊया एक छोटीशी विश्रांती. ऐकत रहा 90.4 green FM. Welcome back friends, तुम्ही ट्यून केलं आहे 90.4 green FM. मी RJ Sharayu आहे आपल्यासोबत. सुरू आहे आपला कार्यक्रम वाचाल तर वाचाल. मित्र हो, आज तुमच्या भेटीला घेऊन आले आहे लेखिका सुधामूर्ती यांचं पुस्तक वाइज अँड अदरवाइज. हे पुस्तक म्हणजे लेखिका सुधामूर्ती यांनी छोट्या छोट्या गोष्टीतून मनुष्य स्वभाव, मानवी गुण अवगुण हे त्यांच्या आसपास घडणाऱ्या घटना, प्रसंग आणि त्यातून तयार झालेल्या छोट्या छोट्या गोष्टी यातून आपल्याला मिळत असलेलं शहाणपण हे सगळं या पुस्तकातून आपल्याला भेटतं. सुधामूर्ती यांनी लिहिलेल्या या गोष्टी ह्या कपोलकल्पित वाटत नाहीत. असं वाटतं की सगळी पात्र आपल्या आसपास आहेत. मग अगदी सुरुवातीला आपल्याला भेटलेला अत्यंत हुशार, प्रामाणिक हनुमंतप्पा, तर मनुष्य स्वभावाचे अनेक कंगोरे दाखवणारी माणसं. जसा एखादा व्यक्ती सुधामूर्ती यांच्यासमोर येतो आणि तो म्हणतो की मी सुधामूर्ती यांचा क्लासमेट आहे, माझी ही पुस्तकं त्यांना द्या आणि त्यांना ही पुस्तकं विकत घ्यायला सांगा, असं सांगणारा हा माणूस सुधामूर्तींच्या समोरच त्यांना सांगत असतो की मी सुधामूर्ती यांचा क्लासमेट आहे आणि त्याचं खोटं पकडलं जातं. अशा अनेक गोष्टी आहेत ज्यामध्ये काही मनुष्य स्वभाव आपल्याला कळतात. पण एक गोष्ट मात्र सगळ्यात जास्त जी मला आवडली, सुधामूर्ती जेव्हा त्या गोष्टीत सांगतात की सह्याद्रीच्या कुशीत विनयशीलता भेटते, ती कशी सांगत असताना सुधामूर्ती त्यांचाच एक अनुभव सांगतात. त्या लिहितात, की मला प्रवासाची खूप आवड आहे. मग ते एक छोटंसं खेडं असो किंवा दुष्काळग्रस्त भाग असो, ओसाड डोंगरमाथा असो की घनदाट जंगल असो. एकदा मी सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यामध्ये कर्नाटकातील एका घनदाट जंगलाच्या प्रदेशात गेले होते. मी तेथील घनदाट जंगलात पार खोलवर असलेल्या आदिवासी वस्तीतील शाळेला भेट द्यायला गेले होते. ज्या धर्मादाय विश्वस्त संस्थेसाठी मी काम करते त्यांना या शाळेला काही मदत देण्याची इच्छा होती. येथील आदिवासींना ठंडा असं म्हणतात. ते फार आनंदी वृत्तीचे असतात. त्यांचा जो म्होरक्या असतो त्याला ठंडाप्पा म्हणतात. अशी ही आदिवासींची शाळा. लेखिकेनं या शाळेचं वर्णन खूप छान केलंय. पण सर्वात महत्त्वाचं म्हणजे या गावात भेटलेली माणसं त्यांच्या मनाचं मोठेपण कसं दाखवतात. जेव्हा सुधामूर्ती या शाळेला भेटवस्तू देतात, मदत करण्याची इच्छा व्यक्त करतात, ते मदत करतात, तेव्हा ही आदिवासी माणसं त्यांनाही काही गोष्टी, काही वस्तू प्रतिभेट म्हणून देण्याचा प्रयत्न करतात. सुधामूर्ती त्या विनयशीलपणे नाकारतात, तेव्हा हे आदिवासी लोक म्हणतात की नाही, आमची परंपरा आहे, आम्हाला कोणीतरी काहीतरी दिलं की त्या बदल्यात आम्हीही त्यांना भेट देतो आणि तुम्ही जर ती घेणार नसाल तर आम्हीही तुमची मदत स्वीकारू शकणार नाही. सुधामूर्ती म्हणतात की आपण फार दानशूर आहोत, हा माझा अहंकार याच ठिकाणी गळाला आणि या सह्याद्रीच्या कुशीत किती मोठ्या मनाची माणसं राहतात हे मला कळालं. माणसातील गुण, अवगुण, त्यांचं औदार्य, त्यांचं दातृत्व, सद्गुण या सगळ्यांचा आढावा घेणारी, या सगळ्या गोष्टी आपल्यापर्यंत पोहोचवणाऱ्या अशा अनेक गोष्टी आपल्याला या पुस्तकात वाचायला मिळतात. ते पुस्तक म्हणजे वाइज अँड अदरवाइज, लेखिका सुधा मूर्ती यांचं हे पुस्तक. मित्रो, आजच्या भागात आपण इथंच थांबूया. पुन्हा भेटू पुढील रविवारी अशाच एका एव्हरग्रीन पुस्तकासह. तब तक के लिए सुनो ग्रीन, रहो एव्हरग्रीन.